Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात vishwa24 news. भीषण अपघात, ट्रकने दिंडीच्या ट्रॅक्टरला उडवले. सोलापूर येथे घडली तर ह्या तुळजापूर तालुका कदमवाडी गावातील अपघाती मृत्यू झाल्याची सविस्तर माहिती. 1. अनोळखी स्त्री, वय 45 वर्ष, राहणार माहीत नाही. 2. अनोळखी स्त्री, अंदाजे 45 वर्ष, राहणार माहीत नाही. 3. नाग शिंदे, वय 50 वर्ष, राहणार माहीत नाही. 4. मच्छिंद्र मोरे, वय 56 वर्ष, राहणार माहीत नाही. 5. आनंद मिसाळ, वय 60 वर्ष, राहणार माहीत नाही. 6. समाधान शिवाजी कदम, अंदाजे 40 वर्ष, राहणार माहीत नाही. 7. आकाश किसन गिरी, वय 65 वर्ष, राहणार माहीत नाही. 8. अनोळखी स्त्री, वय 65 वर्ष, राहणार माहीत नाही. 9. अनोळखी स्त्री, वय 50 वर्ष, राहणार माहीत नाही. 10. मंदा कदम, वय 50 वर्ष, राहणार माहीत नाही. 11. सुलभा साळुंके, वय 50 वर्ष, राहणार माहीत नाही. 12. जयश्री साळुंके, वय 50 वर्ष, राहणार माहीत नाही. 13. नागनाथ साळुंके, वय 50 वर्ष, राहणार माहीत नाही. 14. समर्थ साळुंके, वय 15 वर्ष, राहणार माहीत नाही. 15. निर्मला कदम, वय 40 वर्ष, राहणार माहीत नाही. 16. शीतल गिरे, वय 35 वर्ष, राहणार माहीत नाही. 17. समर्थ साळुंके, वय 16, राहणार माहीत नाही. 18. शुभम अंकुश शिंदे, वय 15 वर्ष, राहणार माहीत नाही. 19. समर्थ अंगद मिसाळ, वय 46 वर्ष, राहणार माहीत नाही. 20. गोरख शिंदे, वय 30 वर्ष, राहणार माहीत नाही.
21 चंद्रभागा बबन शिंदे, वय 48 वर्ष, राहणार माहीत नाही. हे दिनांक 13/3/2022 रोजी 9:45 वाजेच्या सुमारास ट्रॅक्टरमध्ये बसून सोलापूर ते पंढरपूरकडे जात असताना कोंडी ब्रिजजवळ पाठीमागून येणाऱ्या वाहन क्रमांक MH 12 TV 7348 मागील ट्रकने जोराचे धडक दिल्याने त्यात सर्वजण जखमी झालेले. त्याला उपचाराकरिता शिवाजी हॉस्पिटल सोलापूर येथे दिनांक 13/3/2022 रोजी 11 वाजता आकाश वाघ 10:33 रुग्णवाहिका साबळेश्वर टोलनाका यांनी दाखल केले. त्यात काही शुद्धीवर आहेत तर काही बेशुद्ध आहेत.
तुळजापूर तालुक्यातील कदमवाडी येथील 55 ते 60 वारकरी भाविक पंढरपूरला ट्रॅक्टरच्या माध्यमातून प्रवास करत होते. दोन ट्रॅक्टरमधून हे भाविक मंडळी पंढरपूरला जात असताना पाठीमागच्या ट्रॅक्टरला स्पीडनं येणाऱ्या ट्रकने त्यांना धडक दिली आणि त्या अपघातामध्ये 4 जणांचं निधन झालेलं आहे. शिवाय 22 जण त्यामध्ये जखमी आहेत. त्यातले 6 ते 7 जण जास्त सिरियस आहेत. सिव्हिल हॉस्पिटल छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय सोलापूर या ठिकाणी ते ICUमध्ये आहेत आणि बाकीच्यांना किरकोळ जखमा झालेल्या आहेत. सिव्हिल हॉस्पिटलचे डीन साहेब, सोलापूर उत्तरचे तहसीलदार साहेब हे दोघेही इथं आले होते. रात्री सातपुते मॅडम, SP madam त्याही आल्या होत्या आणि डीन साहेबांशी आमचं बोलणं झालेलं आहे. त्यांचं लक्ष ICUमध्ये आणि सगळ्या पेशंटला आहे. त्यांनी स्वतः पेशंट जवळ जाऊन चौकशी केलेली आहे. फक्त आत्ता जे सिरियस पेशंट आहेत त्यांच्याकडे जास्त लक्ष द्यावं अशी आम्ही मागणी केलेली आहे. याच्याशिवाय आमची मुख्यमंत्र्याकडे ईमेलद्वारे मागणी आहे की मृताच्या वारसांना 5 लाख रुपये मुख्यमंत्री सहायता निधीतून त्यांनी मिळवून द्यावेत आणि त्याच पद्धतीनं जे सिरियस पेशंट आहे त्यांचा सगळा उपचार खर्च प्रायव्हेट असू द्या किंवा शासकीय हॉस्पिटल असू द्या, यातला सगळा खर्च शासनाने करावा आणि जखमीच्या वारसांना 1-1 लाख रुपये उपलब्ध करून मुख्यमंत्री सहायता निधीतून द्यावेत अशी मागणी आम्ही भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून करत आहोत. मी सुधाकर महाराज इंगळे, अखिल भाविक वारकरी मंडळ राष्ट्रीय अध्यक्ष. माझ्याबरोबर इथं आमचे राष्ट्रीय सचिव हरिभक्तीपरायण बळीराम जांभळे, जिल्हा अध्यक्ष हरिभक्तीपरायण ज्योतिराम चांगभले, शहर अध्यक्ष संजय पवार, त्याच पद्धतीनं केत साहेब व कदमवाडीचे सगळे नातेवाईक ग्रामस्थ इथं उपस्थित आहेत आणि यांच्या माध्यमातून हा सगळा प्रयत्न सुरू आहे. या दोन्ही तिन्ही गोष्टी गरजेच्या असतात.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.